आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विटा बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा घ्या, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांची मागणी. कृषी उत्पन्न बाजार समिती कायद्यानुसार बाजार समितीची दरवर्षी वार्षिक सर्वसाधारण सभा घेणे बंधनकारक आहे. मात्र विटा बाजार समिती अशा सभा घेत नाही. याबाबत बाजार समितीला सूचना देऊन वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यास सूचित करावे अशी मागणी माननीय सहाय्यक निबंधक सहकारी संस्था विटा यांच्याकडे निवेदनाद्वारे केल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी दिली. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, शासनाने माननीय मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत ज्या तालुक्यात बाजार समित्या नाहीत अशा पासष्ट तालुक्यात नवीन बाजार समित्या स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये विटा बाजार समितीचे विभाजन करून विटा व कडेगाव अशा दोन स्वतंत्र बाजार समित्या स्थापन करायच्या आहेत. याबाबतही माननीय सहाय्यक निबंधक व विटा बाजार समितीने प्रस्ताव करावा. तसेच नियमबाह्य कंत्राटी कर्मचारी नेमणूक, विकास आराखडा डावलून केलेला प्लॉट वाटप, चुकीची भाडे आकारणी, बाजार आवारात सुविधांची वानवा या सर्व बाबींचे सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयामार्फत चौकशी करून याबाबत उचित कार्यवाही करावी अशी मागणी केली आहे. याबाबत योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्याचे आश्वासन विटा सहाय्यक निबंधक सुधीर कांबळे यांनी दिले. याप्रसंगी गजानन सुतार, महेश उपाडे, किसनराव जानकर, किशोर लांब, रावसाहेब पाटील, महादेव जाधव इत्यादी उपस्थित होते. Star one news vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.